समिती शिफारशीच्या GPS योजनाऐवजी म.ना.से अधिनियम 1982 ते 84 अंतर्गत राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन पूर्ववत लागू करणेबाबत राज्यातील कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनच्या समिती शिफारसीच्या GPS योजनाऐवजी म.ना.से अधिनियम 1982 ते 84 अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करणेबाबत राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे यांना पालघरचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांच्याकडून निवेदनपत्र सादर करण्यात आले आहे. सदर पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे की मागील अनेक वर्षांपासून दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी नंतर राज्य शासन सेवेत नियुक्त कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982 ते 84 अंतर्गत जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्याची मागणी संघटनेद्वारे विविध आंदोलने करून केली जात आहेत. मागील वर्षी नागपूर येथील राज्य विधिमंडळ हिवाळी अधिवेशन दिनांक 27/12/2022 रोजी 1.5 लाखांहून अधिक कर्मचाऱ्यांनी पेन्शन संकल्प यात्रा काढून राज्य शासनाच्या जुनी पेन्शन विषयक आंदोलन केले होते. त्यानंतरच्या काळामध्ये मार्च 2023मध्ये राज्यातील 17 लाख कर्मचाऱ्यांनी बेमुदत संप करून जुनी पेन्शनची मागणी केली होती. त्यावेळी शासनाने जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी समिती स्थापन करून 3 महिन्यात निर्णय घेऊ असे कर्मचाऱ्यांना आश्वासित केले होते. नुकतेच दिनांक 12 डिसेंबर 2023ला नागपूर येथे विधानभवनावर 3 लाखांपेक्षा अधिक कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये पेन्शन जनक्रांती महामोर्चा काढण्यात आला. त्यावेळी जुनी पेन्शनच्या समितीचा अहवाल प्राप्त झाला असून जुनी पेन्शन लागू करण्यासंबंधी निर्णय घेऊ असे आश्वासित केले होते. राज्यातील दिनांक 1 नोव्हेंबर 2005 व त्यानंतर नियुक्त कर्मचारी व अधिकारी यांची एकमेव मागणी ही सरसकट जुनी पेन्शन योजना अर्थात महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम 1982 ते 84 तसेच भविष्य निर्वाह निधीसह लागू करणे ही आहे. तरी आपण नेहमी कर्मचाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहात. तरी राज्यामधील सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करण्यासंबंधित योग्य ती कार्यवाही करावी ही विनंती करण्यात आली आहे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.